काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मुलांनी दहावी आणि बारावीच्या यशानंतर पुढील आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी प्रभावी संवाद कौशल्य, जागतिक भाषांचं आकलन, तंत्रज्ञानाबद्दल माहिती, आत्मविश्वास बाळगणं, अपार मेहनत आणि कष्ट करण्याची तयारी ठेवावी. या पंचसूत्रीचा अवलंब केल्यास प्रत्येकजण यशस्वी होऊ शकतो. प्रत्येकानं अथक परिश्रम करून ध्येय साध्य करावं, आपल्या आईवडिलांचं, देशाचं नाव उज्ज्वल करावं, असं प्रतिपादन मोटिवेशनल ट्रेनर, युवकांचे प्रेरणास्थान अनिल येवले यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे या ठिकाणी श्री देवराव नारायण गोडगे प्रतिष्ठानच्या वतीनं दोन जूनला संस्कृती मंगल कार्यालयात तळेगाव आणि परिसरातील दहावी बारावी परीक्षेमध्ये विशेष गुण मिळवणाऱ्या शंभर विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता आणि या कार्यक्रमासाठी अनिल येवले यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती.
आजचा काळ हा तंत्रज्ञानाचा काळ आहे. स्टीफन हॉकिन्स यांचं नाव कुणी कुणी ऐकलंय? हात वरती करा. Very good. Stephen Hawking यांनी सांगितलंय दोन हजार तीस नंतरचं जग कसं असेल. दोन हजार तीस नंतरचं जग कसं असेल? दोन हजार तीस नंतर फक्त शेती आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त जॉबची संधी असेल. बाकीच्या ठिकाणी पंच्याण्णव टक्के बेरोजगारी आलेली असेल. आज डॉक्टर लोकांची कन्सल्टिंग ऑनलाईन कम्प्युटर होते. गुगल कार मार्केटमध्ये येत आहे. ऑलरेडी बसमध्ये कंडक्टरची गरज नाही, आता ड्रायव्हरची गरज राहणार नाही. ऑनलाईन तुम्ही कपडे मागू शकता, किराणा मागू शकता, भाजीपाला, जेवण सुद्धा मागू शकता. Yes no? काळ झपाट्याने बदलतोय, त्यातली त्यात ए आय तंत्रज्ञान आलेलं आहे. ए आय तंत्रज्ञान पहिला इंजिनियर तयार केला अमेरिकन कंपनीने. अमेरिकन कंपनीने पहिला इंजिनियर तयार केला, त्याचं नाव आहे डेव्हिन. हा डेव्हिन इंजिनियर माणसापेक्षा तीन पट काम करतो, चोवीस तास नॉनस्टॉप. हॅलो दीदी, हॅलो, अरे काय चाललंय तुमचं? भाजीपाला हे कशासाठी केलंय? डॉक्टर नंदकुमार एवढं मोठं कशासाठी आहे? एक लक्षात ठेवा, वर्गामध्ये जे मुलं पहिले येतात पंच्याण्णवच्या पुढे मार्क पडतात आणि जे पंचेचाळीस पन्नास मागे राहतात, याचं कारण काय?
माझ्यासमोर एक पाण्याचा ग्लास आहे, तो मी उलटा ठेवला, लक्षात घ्या. पाण्याचा ग्लास उलटा ठेवला आणि त्यात पाणी ओततो, चालेल का? काय करावं लागेल? ग्लास सरळ करावा लागेल. जोपर्यंत ग्लास सरळ होत नाही तोपर्यंत पाणी ओतण्यास उपयोग नाही, नाहीतर पालथ्या गाड्यावर असं होऊ नये. हे स्पीच तुमच्यासाठी आहे. मी काल नांदेडमध्ये होतो, तीन दिवसाचा माझा रूट होता. काल माझा खूप मोठा प्रोग्राम होता. रात्रीचा मी प्रवास केला नॉनस्टॉप, एक मिनिटाची झोप नाही. साडेसहाला घरी पोहोचलो, त्यानंतर रिलीज झाला, आम्ही इकडे आलो आहे. हे सर्व कुणासाठी? आदरणीय डॉक्टर नंदकुमारजी प्रतिष्ठानच्या वतीने आदरणीय डॉक्टर सरांचं इतकं सुंदर स्पीच झालं. सर, तुम्ही इतकं सुंदर बोललात, मला नाही वाटत की आमच्यासारख्यांची गरज आहे. इतकं सुंदर त्यांनी मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. एक सामान्य घरातील मुलगा, अतिसामान्य घरातील मुलगा, कष्टाळू, मेहनती, नेहमी समाजाची सेवा करण्याची भावना, या भावनेतून विचार निर्माण झाला की समाजामध्ये दुखणं आहे, आजार आहे, रोग आहे, मला जनतेची सेवा करायची आणि गरिबांची मोफत सेवा करायची, असं त्यांनी ध्येय वेड लावून घेतलं. असं वेड लावून घेतलं की ते यशस्वीरित्या डॉक्टर झाले आणि ते डॉक्टर आज तुमच्यासारखे शेकडो विद्यार्थी घडवत आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी व्यासपीठावर प्रसिद्ध शिवव्याख्याते शिवश्री अभिजित आहेर, तळेगावचे सरपंच मयूर दिघे, कवठे कमळेश्वरचे उपसरपंच नवनाथ भाऊ जोंधळे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब दिघे, तळेगावचे माजी उपसरपंच रमेश दिघे, सामाजिक कार्यकर्ते सुनील उकिरडे, मेजर महेंद्र सोनवणे, प्राचार्य हरिभाऊ दिघे, शरद भागवत, शिवाजी गोडगे, अमोल पाडेकर यांसह परिसरातील शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
आपण मुलांना नेहमी सांगत असतो, आपल्या प्रत्येक आई वडील सांगत असतात मुलांना की बाळा अभ्यास कर, अभ्यास कर. सांगतात का नाही मुलांना? प्रत्येक आई आई वडिलांची इच्छा असते आपल्या पोरांनी थोर व्हावं. परंतु मी पालकांनाही विनंती करतो, आपल्या मुलांनी थोर व्हावं यासाठी आपल्या पालकांनी सुद्धा पोर व्हावं लागेल, आपल्या मुलांशी संवाद साधावा लागेल, त्यांच्याशी चर्चा करावी लागेल, त्यांच्याशी मित्रत्वाचं नातं जोडावं लागेल. मित्रांनो, आपल्या अभ्यासावर एवढा विश्वासही असला पाहिजे, आपला अभ्यासावर विश्वास असला पाहिजे, आपल्या बुद्धिमत्तेवरही विश्वास असला पाहिजे. यामुळं आपण आपल्या पालकांनी आपल्या मुलांना या सर्व गोष्टी सांगत असताना आपल्या मुलांच्या हाताला धरायचं आणि या ज्या रोडच्या कडेच्या ज्या झोपड्या असतात, पाल असतात, जे फक्त भीक मागून खातात व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, त्या मुलांना त्या फक्त झोपड्यांपाशी नेऊन दाखवायचं याची ही अवस्था का झाली, का झालेली अवस्था? याचं शिक्षण नाही, शिक्षण नाही म्हणून यांना नोकरी नाही, नोकरी नाही म्हणून यांना पगार नाही, आणि पगार नाही म्हणून यांना यांच्या आयुष्याचा प्रवास हा फक्त भीक मागून करावा लागतो. बोल तुला काय बनायचं? फक्त एवढाच प्रश्न आपल्या मुलांना विचारा, बोल तुला काय बनायचं? तेवढा आत्मविश्वास आपल्यामध्ये पाहिलं असला पाहिजे. आपल्याला आपल्या ध्येयाकडे पळावं लागेल, पळता नाही आलं चालावं लागेल, चालता नाही आलं रांगावं लागेल, पण आपल्या ध्येयाकडे पळावंच लागेल, आपल्या ध्येयाचं यशाचं शिखर गाठावंच लागेल. त्याशिवाय तुम्हाला जगामध्ये किंमत नाही.
हे आमचं जे प्रतिष्ठान आहे साहेब, ह्या तिसरं वर्ष चालू आहे आणि ह्या तिसऱ्या वर्षामध्ये काही नवीन उप उपक्रम असतील किंवा मुलांना मोटिवेट करणारे वक्ते असतील असा एक विचार करून आम्ही आज या ठिकाणी सुप्रसिद्ध शिववांकिरे असतील, आयर सर असतील किंवा मिटू मोटिवेटर असेल येवले येवले सर असतील, यांनी विद्यार्थ्यांना एक विद्यार्थ्यांशी चांगला संवाद साधला आणि एक मोटिवेशन जीवनामध्ये दहावी असेल किंवा बारावी असेल त्यानंतर काय करायचं, जीवना जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण किती अंगीकार करायचे, त्यांनी स्वराज्यासाठी काय केलं, या सगळ्यांचा उहापोह या ठिकाणी त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलेला आहे. प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचे आयर सर असतील, येवले सर असतील, मी आभार व्यक्त करतो. तसेच तळमळीने सकाळी नऊ वाजल्यापासून पालक असतील, विद्यार्थी असतील हे देखील उपस्थित राहिले, यांचे मी प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो आणि स्टेजवरती आलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो.
या उपक्रमाचं प्रतिष्ठानचं हे तिसरं वर्ष असून शंभरहून अधिक विद्यार्थ्यांचा सत्कार केला गेला. विद्यार्थ्यांना शाल, प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला गेला. प्रतिष्ठानच्या माध्यमातून तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी, रुग्णांसाठी सामाजिक काम आजपर्यंत केलं गेलं. इथून पुढे देखील हे काम असंच सुरू राहील. कोणताही पुरस्कार हा पुरस्कार मिळणाऱ्या व्यक्तीला अधिकच ऊर्जा मिळवून देत असतो. अशा प्रकारच्या सामाजिक कार्यातून आमच्यासारख्यांना ऊर्जा मिळते, असं प्रतिपादन डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी केलं.
या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व्हावा, या विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप पडावी या दृष्टीने हा जो कौतुक सोहळा, गुणगौरव सोहळा आज या ठिकाणी आपण आयोजित केला. खरं तर मला बरेच लोक म्हणतात की तुम्हाला एक कार्यक्रम आयोजित करून काय मिळतं, तुम्हाला काय करायचंय, पण मी त्यांना कायम सांगत असतो की कार्यक्रम आयोजित केल्यामुळं मला काही मिळत नाही, पण मला भगवंताच्या कृपेने अजून काही कमीही पडलेलं नाही आणि असं सामाजिक काम मी इथून पुढेही चालू ठेवणार आहे. आणि आपल्या ग्रामीण भागातील मुलं त्यांच्या शाबासकीची थाप पडावी, त्यांना कुठंतरी त्यांचं कौतुक व्हावं आणि पुढे जाऊन त्यांनी आपल्या देशाचं स्वप्न साकार करावं या दृष्टीने प्रतिष्ठानच्या वतीने आपण दरवर्षी हा कार्यक्रम साजरा करत आहोत, इथून पुढेही करणार आहोत. मी पालकांनाही फार फार आभार मानतो की विद्यार्थ्यांनी त्यांना या ठिकाणी घडवणं, शिकवणं फार महत्त्वाचं आहे. विद्यार्थी जर घडले तरच आपण उभं राहू शकतो. आणि मुलांना मी विनंती करतो की आपली जर परिस्थिती बदलायची असेल, आपल्या जर कुळाचा उद्धार करायचा असेल, आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तुम्ही शिकलंच पाहिजे. आणि स्वप्न आपल्याला दाखवलेली जाते, आपल्याला शिकवलं जातं अंथरून पांघरून पाय पसरावे. मग एक रिक्षावाल्याचा मुलगा ज्याच्या वडिलांना दोन पत्नी आहे, जो भंगार गोळा करून मोठा झाला, बारावी सायन्स घेतलं, त्याच्यात चौऱ्याण्णव टक्के पडले. भंगारवाल्याचा मुलगा, हॉटेलमध्ये काम करणारा मुलगा, अभ्यासाला तो कलेक्टर होऊ शकतो, I P S अधिकारी होऊ शकतो, हे आपल्याला सांगितलेलं नाही. एक सर्वसामान्य आदिवासी महिला जी राष्ट्रपती होऊ शकते आपल्याला सांगितलं नाही. म्हणून आपण मेहनत आणि जिद्द, कष्टाने तुम्ही काहीही हासिल करू शकता. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून विनंती करतो की तुम्ही खूप काबाड कष्ट करा. आपल्या आई वडिलांचं स्वप्न जर साकार करायचं असेल तर शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही शिक्षण घ्या, पण तिथं प्रामाणिकपणे काम करा, कष्ट करा आणि आपल्या आई वडिलांची सेवा करा. आपण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना मोटिवेशन, प्रेरणा भेटावी म्हणून हा कार्यक्रम चालू केला आहे. दोन हजार चौतीसला तुम्ही शंभर विद्यार्थी आहे, दोन हजार चौतीसला तुम्ही यशस्वी होणार आहात आणि दोन हजार चौतीसला प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही या ठिकाणी येणार आहात आणि आपल्या राहिलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ करणार आहात. म्हणून मी एक जणांना विनंती करेन की ते पाकिट उघडून त्याच्यावर तारीख किती बघा, किती तारीख आहे? हा, किती आहे? जून. मग सर्वांनी वर हात करून मला प्रॉमिस करा की आम्ही दहा जून दोन हजार चौतीसला इथं येऊन आमच्या भावांचा, आमच्या विद्यार्थ्यांचा मी सत्कार करेन आणि त्यांनाही यशाची उत्तुंग शिखरे गाठेल. सर्वांनी हात करून मला एकदा प्रॉमिस करा.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रामदास आहेर, गणेश दिघे यांनी केलं, तर सर्वांचे आभार ॲडव्होकेट अविनाश गोडगे यांनी मानले. आपल्या पाठीवर कौतुकाची थाप टाकल्याबद्दल विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. सुभाष भालेरावसह Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.